आज आपण बारा आणि तेरा जानेवारीच्या न्यूज डिस्कस करणार आहोत. चला तर मग पहिले न्यूज बघूया. देशातील सर्वात लांब सागरी सेतू, तर मुंबई नवी मुंबईला जोडणाऱ्या शिवडी ते न्हावाशेवा देशातील सर्वात लांब सागरी सेतूचे उद्घाटन करण्यात आले बघा. त्यालाच काय नाव दिले? अटल सेतू. या सेतूमुळे बघा मुंबई ते नवी मुंबई या शहरातील प्रवासाचे अंतर कमी होणार आहे. या सागरी सेतूचे टोटल अंतर किती बघा किलोमीटरमध्ये एकवीस पॉईंट ऐंशी आणि सागरातील अंतर ते किती आहे सोळा पॉईंट पाच किलोमीटर. आणि देशातील सर्वात लांब व जगातील दहाव्या क्रमांकाचा सागरी सेतू असणार आहे. चला तर मग पुढची न्यूज बघूया. स्वच्छतेमध्ये महाराष्ट्र अव्वल. बघा, केंद्रीय गृहनिर्माण व शहरी विभागाच्या वतीने दोन हजार तेवीसमध्ये राबविण्यात आलेला स्वच्छ सर्वेक्षण अभियानातील विजेत्यांची नावे जाहीर करण्यात आली. तर स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कारात महाराष्ट्राने देशात पहिला क्रमांक पटकावलेला आहे. तर नवी मुंबई देशातील तिसऱ्या क्रमांकाचे शहर, तर पुणे दहाव्या क्रमांकाचे स्वच्छ शहर शहर ठरले आहे बघा. तर शहरांची नावे लक्षात असू द्या आणि त्यांचा क्रमांक एक. तर सांगलीच्या मातीत सहकाराचा इर्जिक सोहळा, यातील एकच पॉईंट महत्त्वाचा आहे. इर्जिक म्हणजे काय? तर मनुष्यबळाच्या अभावातून समूह शेतीची परंपरा तयार झाली. शेती करण्याचा एक समूह बनवून त्यातील सर्वांनी एकमेकांच्या शेतात काम करायचे, या पद्धतीला इर्जिक परंपरा असे म्हटले जाते बघा. तर सांगलीतल्या महिलांनी बघा शेती शेतीत एकत्र येऊन एकत्रित आल्यावर एकमेकांच्या शेतात काम करून शेती केलेली आहे. तर पुढची न्यूज बघा. गर्भाशय मुखाच्या कर्करोगाच्या प्रतिबंधासाठी लसीकरण. तर गर्भाशय मुखाच्या कर्करोगाचे प्रमाण कमी करण्याच्या अनुषंगाने केंद्र सरकारने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. त्यानुसार नऊ ते चौदा वर्ष वयोगटातील मुलींसाठी human papilloma virus H P V ही लसीकरण मोहीम राबवली जाणार आहे. फक्त मुलींसाठी आहे बघा, नऊ ते चौदा वर्षे वयोगटातील, लक्षात असू द्या हा पॉईंट. तर ही लस कुणी तयार केलेली आहे? तर पुण्यातील सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाने.
ही मोहीम बघा सलग तीन वर्षे राबवण्यात येणार आहे. तर या तीन वर्षात राबवण्यात राबवण्यात येणाऱ्या मोहिमेत नऊ ते चौदा वर्षे वयोगटातील एक तृतीयांश मुलींचे लसीकरण करण्यात येणार आहे. आणखी महत्त्वाचे पॉईंट बघा बघू आपण. गर्भाशय मुखाच्या कर्करोगाचे सर्वाधिक रुग्ण आढळणारा भारत हा पाचवा देश आहे बघा. भारतात दरवर्षी सुमारे सव्वा लाख रुग्णांची नोंद होत सुमारे पंच्याहत्तर हजार महिलांचा मृत्यू होतो बघा कर्करोगामुळे. तर एच पी व्ही उपकरणाच्या सततच्या संसर्गामुळे गर्भाशय मुखाच्या कर्करोगाचा धोका अधिक आहे. पुढची न्यूज बघा, सर्वाधिक उष्ण वर्षाविषयी. तर मानवनिर्मित हवामान बदल आणि नैसर्गिक एल निनोच्या प्रभावामुळे दोन हजार तेवीस हे वर्ष अधिकृतपणे आजवरचे सर्वाधिक उष्ण वर्ष म्हणून ठरलेले आहे. कार्बन डायऑक्साईड, मिथेन आणि नायट्रस ऑक्साईड या तीन हरितगृह वायूंचे झपाट्याने प्रमाण वाढत आहे. हे वायू तापमानवाढीसाठी कारणीभूत ठरत आहेत बघा. बघा त्याचप्रमाणे समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान आणि समुद्राच्या पातळीत आजवरची दुप्पट वाढ नोंदवली गेलेली आहे. अंटार्क्टिक समुद्रातील बर्फाचे आच्छादन घटल्याने या अहवालात नमूद करण्यात आलेले आहे आणि कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण पन्नास टक्क्यांनी वाढलेले आहे बघा. पुढची न्यूज बघा. जपानने जपानने एक उपग्रहाचे प्रक्षेपण केलेलं आहे. तर ते उपग्रह आहे तो कशासाठी प्रक्षेपित करण्यात आलेला आहे? तर उत्तर कोरियातील लष्करी ठिकाणावरील हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी आणि नैसर्गिक नैसर्गिक आपत्तीमध्ये करण्यात येणाऱ्या उपाययोजनांमध्ये सुधारणा करण्याच्या उद्देशाने प्रक्षेपित करण्यात आले आहे. त्याचं नाव काय आहे? H two A. H two A कुणी प्रक्षेपित केला तर जपानने. आकाश एन जी क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी भारतानं केलेली आहे. हे स्वदेशी बनावटीचे क्षेपणास्त्र आहे आकाश. तर हे क्षेपणास्त्र बघा, radio frequency seeker launcher, multi function radar आणि कमांड कंट्रोल आणि कम्युनिकेशन सिस्टीमसह क्षेपणास्त्र आहे बघा. हे अतिवेगवान हवाई लक्ष्यांना रोखण्यास सक्षम आहे आकाश. चला तर मग एवढ्याच न्यूज महत्त्वाच्या आहेत. धन्यवाद.